सर नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
नाव बाहुबली कुमार पाटील, राहणार टाकळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
आपलं जे आता हातात जे नारळ आहे, नारळ कुठल्या कंपनीचं आहे?
हां, नारळ नाही आहे, बीट आहे हा.
बीट आहे?
हो, बीट आहे.
तर साईज काय झाली सर? नारळ एवढी मोठी साईज झाली.
हो हो हो.
हां, आता तुम्ही शेती किती?
नेत्रा कंपनीचा आहे हा.
हां,
नेत्रा कंपनीचा बीट वापरला मी.
नेत्रा कंपनीचं बियाणं वापरलं आहे की नाही?
बियाणं हां.
खरं हे बीट आहे, खरं आपण मार्केटला सर बीट घेतो का नाही, त्याचा कलर असा आणि एवढी साईज असते का हो?
हो हो. नाही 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 नाही, कलर असा नसतंय, काळा कलर असतो त्याचा. तो पूर्ण लाल भडक झाला आहे, डाळिंब बनवून माल झालेला आहे.
आहे की नाही?
हो
हे जणू काय हे पॉलिश केल्यानंतर कसा दिसतंय तसं अगदी लाल भडक दिसतंय.
हो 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 हो.
आणि हे जे आपण चिरलेलं आहे सर, ह्याचं ग्लेझिंग बघायला गेलो अतिशय जबरदस्त खतरनाक आहे की नाही?
जबरदस्त आहे. हो हो.
तर तुम्ही सर शेती किती वर्षाला करताय?
10 वर्ष झाले करतोय आता.
करताय की नाही?
भाजीपाल्यात पडलोय. हो.
भाजीपाला शेती सगळी.
शेती. हो
आता आपण मार्केटमधनं जे बीट घेतो विकत, खायला आणतो नाही घरी, त्याची साईज केवढी असते आणि कलर कसा असतो त्याचा?
हो हो हो, आणतोय की. साईज त्याचा ह्याच्यापेक्षा लहानच असते आणि परत काळं साईज असते त्याचं. काळं काळपट कलर, काळपट कलर.
दिसायला काळं दिसते, वरनं दिसायला काळपट दिसते.
हो
आता हे वरून पण लाल आहे, आतून पण लाल आहे.
हो हो हो
आणि ह्याचं जर कॅनॉपी बघायला गेलो सर, अगदी प्लॅस्टिकचं पान असल्यागत वाटतंय.
हो. प्लॅस्टिकचं पान. हो हो
त्याला कोण म्हणणार नाही की हे ओरिजिनल पान आहे, आहे की नाही सर?
हो हो. नाही सर. हो हां.
आता आपण हे हार्वेस्टिंगला येऊन किती दिवस झाले?
आत्ता हे 4 दिवस झाले चालू केलो मी.
हे बीट जे पीक आहे सर, हे किती दिवसाचं पीक आहे?
हे जवळजवळ 2 महिने म्हणजे 1.5 महिन्यात चालू होतं आहे, ते 3 महिन्यापर्यंत चालतं आहे, म्हणजे 1 महिना कमी जास्त
हां, आता 1.5 महिन्यापासून सुरुवात होते हार्वेस्टिंगला.
सुरुवात. हां.
बरं, आपण जे लागण केली ही बीट टोकन केली ना, सरीतलं अंतर किती?
आणि हो हो. 4.5 फूट अंतर आहे.
4.5 फूट. आणि हे जे होल सिस्टम आहे, हे की नाही, हे होलातलं अंतर किती हो सर?
हां हां हो हो. 4 बाय 5 इंच आहे ते.
4 बाय 5 इंचावर आपण बीट टोकन केलेलं आहे.
बीट टाकून गेलं.
ह्या जर बघायला सर, अगदी एकसारखेपणा ह्यात जास्त आहे, एकही कुठं तुटा झाला नाही किंवा काय नाही, जे काय झाले त्या आधी हार्वेस्टिंग झालेलं आहे सगळं.
हो हो हो. टोटल हां, हार्वेस्टिंग बरोबर.
तर ही जी साईज होते आणि ही जे कलर बघायला गेलो तर मार्केटला आपण हात विक्री करता का नाही सर?
हां. हो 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 हो.
आता हे पहिल्यांदाच तुम्ही कधी गेला होता विक्रीसाठी?
हे परवा कालच रविवारी बाजारला गेलो तुम्ही.
बरं, हां, बरं.
हां.
किती घेऊन गेला होता सर?
एक 100 बीट घेऊन गेलो सुरुवात स्टार्टिंग.
हां, बरं. श्री गणेशा केला होता.
हो, श्री गणेशला सुरुवात केलं मी.
बरं
आणि ह्या साईजच्याच होत्या सगळ्या.
बरं.
आणि सुरुवातीला अवघं 20 मिनिटात माझा माल खपलेला.
20 मिनिटात किती बीट नेलं तर?
माल खपलेला जवळजवळ 100 बीट सुरुवातला.
100 बीट. साहेब, आपण बाजार असतो, बाजार किती तास असतो?
बाजार जवळजवळ 3 तास असते. सकाळ संध्याकाळी 5 ते रात्री 9 वाजेपर्यंत बाजार असतो.
हां, बाजार असतो हे की नाही? आपल्याबरोबर बरेच तिथं विक्री करणारे आले असतील.
हो, आहेत. हो.
सहजासहजी शेवटी शेवटी मायामध्ये ते कमी रेटमध्ये देऊन जातात.
होय होय.
तसं तसं आपलं काय झालं नाही बरं?
नाही, तसं काय झालं नाही आहे.
हां
मला हे बीट विकायला कमी पडलं. मला वाटलं 100 संपणार नाहीत आणि आत्ता मार्केटमध्ये बीट यायला लागले, तरी पण मी दबकत दबकत बीट तेवढंच 100 सुरुवात आहे म्हटलं, नेऊया म्हटलं.
हां हां बर.
आणि 20 मिनिटात बीट संपल्यावर, बीट संपलं काय बघायला, नुसतं पाल्यावर बीट संपलं काय, बीट आणला होता का गिराईक विचारायला मला.
हां बर.
मी सुरुवात केलो होतो आणि या कलरमध्ये, कलरवर आणि पाल्यावर बीट आपलं खपलंय पूर्ण.
हां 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 पाल्यावर.
हां, अगदी एक नंबर रक्तागत.
आणि कलर जर अगदी रक्तागत लाल आहे,
म्हणजे ते बीट बघितले की नाही पुढे गिराईक जातच नाही.
आकर्षक आहे, मोहक आहे.
हां, आणि मोहक आहे. आणि आता मी गुरुवारी एका कस्टमरला मी दिलतो, ओळखीचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे माझं, मग वैदिक आहे म्हणून.
हां
मग त्यांना सांगितलं एक काकडी पण आपलं वैदिकवाल्यांचं प्रोडक्ट मी त्यांना देतोय.
हां हां
आणि त्यानं फोन करून मला सांगितलं, एक बीट घेतलो मी आणि थोडं 2 ग्याल पलतं पुरलं नाही म्हणले ते, एका खायच्या वेळेला ते बीट संपलं म्हणले.
हां संपलं. हां, टेस्टला सुद्धा चांगले.
एक नंबर बीट आहे म्हणून सांगितले त्याने. टेस्टला एक नंबर, असं खातच बसावं असं वाटतंय म्हणाले ते.
हां हां, खातच राहावं असं वाटतंय.
त्याने होऊन मला कॉल करून सांगितले एक नंबर लागला, चांगला आहे चवीला म्हणून.
हां बर
मग हा मला काल बीट पुरला नाही विकायला.
बर.
आणि आता सुरुवात आहे.
हां
आज जे रविवारी जे बीट घेतल्यात, एक आठवडा जे लोक आता घेतील तिथनं एकदा त्यांना चव लागलं, मला 200-300 बीट बास होणार नाही एकदा गिरायक एका बाजारला.
हां हां एका बाजारला.
म्हणजे गिरायकला कळणार क्वालिटी आहे आणि एक नंबर मला आहे.
बर.
हो,
तर ह्या बीटसाठी आपण काय काय वापरलं जरा सांगा सविस्तर.
आपलं हे कृषी अमृत वापरलं आणि आपलं हे काय ते
हां
RNPH आणि
RMPH वापरलं,
हां,
आणि ते नवीन आले SSM.
नवीन आले SSM वापरलं.
SSM, SSM, RNPH आणि कृषी अमृत ह्याचा SCT वैदिकचा संपूर्ण बेसोड दिलेला आहे.
हो, RMPH आणि कृषी अमृत. हो, संपूर्ण संपूर्ण संपूर्ण.
किती गुंठ क्षेत्र आहे सर हे आपलं?
हे जवळ 30 गुंठ आहे की.
30 गुंठ क्षेत्र आहे. आता 30 गुंठ्या सरीमध्ये क्षेत्रामध्ये सर आपण काय काय किती किती पिके केले तो यात?
आता यात 4 पीक आहेत माझे.
बेडवर बीट आहे.
बेडवर बीट आहे.
हां, मध्ये सरीत आपल्या मध्ये कोथिंबीर केलेली आहे.
हे कोथिंबीरचं प्लॉट मध्ये कोथिंबीर. हो हो हो.
हां, तांदूळ भाजी पण आहे पलीकडे.
आणि हा तांदूळ भाजी आहे. तांदूळ भाजी मी तिसऱ्यांदा मोडून आलेला आहे तो तांदूळ भाजी.
बर.
आणि एवढा पेंडिकांनी 10 रुपये नेतात आणि ते गिरायक नेलेलं आहे, ते मला तेच तांदूळ भाजी पाहिजे म्हणतात चवीला.
हां, चवीला एवढी टेस्ट आहे.
आणि ते CST वैदिक म्हणजे आपलं हे जे आहे ना,
एस
SCT वैदिक.
SCT वैदिक आहे ना, त्यांचं जिथं मी खत कालवतो तिथं शेवग्याचे 4 झाड आहेत माझे तिथं त्या कोपऱ्याला तिथंच आहेत.
हां हां बर बर. हां हां
आणि ते शेवगा देखील एवढा चवीला लागतोय तो, ते गिराईक विचारतंय तुम्ही शेवगा काढला नाही, तुमची ती तांदूळ भाजी काढला नाही.
हां
आणि कोथिंबीर देखील त्यांनी 8 दिवस राहते आपलं कोथिंबीर.
बर बर.
हां, आणि 8 दिवस टिकते.
8 दिवस टिकती. हां
आणि जे गिराईक माझ्याकडे नेतंय त्या पाटील साहेबांच्याकडनं तिथं भाजीपाला घेऊन एकदा घेऊन जावं म्हणून गिरायकला सांगतोय.
हां, एक शेत जे आपल्याकडे युजर येऊन घेऊन जाते ते परत सांगते तिथंच जाऊन घेऊन घ्या जावा.
हां, ते तर घेऊन एकदा बघा, आम्ही सांगतो म्हणून एकदा न्या जावा.
बर.
आणि मी आता मला काकडी पुरण झाले, मला रेट विचारत नाही त्याने.
बर. हां.
काकडी नसलं, काकडी हाय काय बघायला येतात आणि नसलं तर असं म्हणजे त्यांना काय वाटतं मिळतंय का नाही, त्यांनी छातीला हात लावतो, हाय हाय पाटील लोक ठेवल्यात.
हां. हां. बर. अरे हाय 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 हाय.
मग मी आपले कस्टमर आहेत त्यांना मला ठेवावं लागतंय स्पेशल बाजूला ठेवतोय.
बर, बाजूला ठेवतोय म्हणा, स्पेशल ठेवतोय. बर.
आणि हे आता बीट त्यांना दाखवले ना, आता त्यांना एकदम कन्फर्म.
हां.
आता मला वाटतंय 8 दिवसाचा 8 बीट कस्टमर नेणार एकदमच, पुढच्या गुरुवारपर्यंत एक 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 बीट घेणारच त्यांनी.
एक जर कस्टमर आला की 8 दिवसासाठी 8 बीट नेणार.
हां हां. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे पहिल्यांदा कापल्यानंतर ना आणि 2 दिवस गेलं आणि चव देणार आहे.
हां. अजून म्हणजे जसं जसं जून होईल तसं तसं ते चव देणार.
जून होईल तसं ते गोड लागणार आणि चव देणार, खाऊच वाटणार.
बर, एवढी टेस्ट आहे.
एवढे.
आता सर आपण हे अर्ध चिरलं, संपवलं आपण, किती तिघातच खाल्लं माझ्या, आहे का नाही?
हां हो, ठीक आहे, एक नंबर.
टेस्ट कशी आहे हो?
आता हे गाजर खाल्ल्यासारखं.
गाजर खाल्ल्यागत लागते सर हे, आहे का नाही?
हो हो. आता हे कोथिंबीर उपसत असताना सुरुवात म्हणजे एक 4 ते 8 दिवसामागं त्यात एवढी बीट निघालते, ती घराकडे नेऊन ठेवलं होतं आम्ही.
हम्म, हां. हम्म. बर. हम्म.
मग ते निघाल्याला टाकायचं का म्हणून ते खायला चिरलं,
हां.
ते एवढं आम्हाला भारी वाटलं लागलं, एक नंबर वाटलं ते खायला.
हां.
मग ते आम्ही म्हटलं रानातनं जाऊन बीट आणून खायला पाहिजे म्हटलं दररोज. आणि दररोज एक बीट आमच्या घरात आता संपायला.
हां. संपायला लागले.
मी स्वतः बीट खात नव्हतो.
काय सांगताय?
हो हो.
हां.
आता हे एक बीट आम्ही दररोज एक बीट आमच्या घरात एक कापतोय.
हे सर बीट म्हणजे पौष्टिक रक्तवाढीसाठी, आणि त्याला जर केमिकलचा वापर केला तर काय होत असेल हो?
पौष्टिक रक्तवाढीसाठी. नाही नाही नाही, केमिकल वापरलं तर हे टिकत नाही, खराब होतंय.
किपिंग क्वालिटी राहत नाही आणि असा लाल कलर येत नाही सर.
हा, किपिंग क्वालिटी राहत नाही, लाल कलर येत नाही, काळे कुट होतंय, काळपटपणा येतोय, एकदम पूर्ण डाळिंब, लाल डाळिंब.
हां. लाल डाळिंब साईज मात्र नारळासारखी.
आणि गिरायकला सांगायला लागत नाही, गिरायकला सांगायला लागत नाही.
हां.
गिरायक काय तर भानगड आहे म्हणताना येतंय, म्हणजे हे असं आहे म्हणलं हे काय तर चांगलं असणार आहे.
काहीतरी भानगड आहे इथं.
मी म्हणलं हे हिजा आहे म्हणलं, वैदिक आहे म्हणलं.
हा, वैदिक आहे. हां.
गिरायक मला काय म्हणलं, काय तर म्हणजे हाय म्हणून आम्ही आलोय म्हणले, वेगळे पण हाय म्हणून तुमच्याकडनं आम्ही बीट न्यायला लागलोय आणि पुढच्या वेळेला आता न्यायला लागलोय, पुढच्या वेळेला 100% नेणारच म्हणले ते, हुडकत येणार.
हां. वेगळे पण काय तर आहे. हां. न्यायला हुडकत येणार तुम्हाला. बर.
मग ह्यांनी सर आले आणि मी एक प्रोडक्ट देतो म्हणले, ते वापरून बघा म्हणले, ते सॉईल हे आपलं मिल्क चार्जर, त्यांनी 1 किलोच घेऊन जावा म्हणले, एक 200-200 ग्रॅम सुरुवातीला घाला, तुम्हाला काय वाटतं 4 दिवसात मला सांगा म्हणले.
हां. बर. मिल्कच्या. बर. हं. बर. बर.
मग एवढं खर्च केलंय म्हणलं, आपल्याला पाडी तर पाहिजे, वाचवायचं आहे म्हणलं.
हां. बर.
ते मिल्क चार्जर मी 200-200 ग्रॅम सकाळ संध्याकाळ घातलो. तिसऱ्या दिवशी ते जरा जरा वैरण खात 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 नाही बोक्का फाईट म्हणजे भरपूर खायला लागलं ते, भरपूर काय.
हां. भोंगा पाटीच खायला लागले.
हां, डॉक्टरला अजून मला ते अजून पाडी नीट झाल्या का नाही विचारला नाही मला, आणि मी पण त्याला सांगितलं नाही, त्यानं राहत नाही.
बर. हां. नाही. डॉक्टरनं काय सांगितलं होतं? हे राहत नाही.
आणि आता काय ट्रीटमेंट केलं तर 7-8-10 हजार रुपये खर्च येणार, गॅरंटी देणार नाही.
हां. तुम्ही अगोदर खर्च पण केला होता?
हो हो, जवळजवळ 7, 8, 10 हजार रुपये खर्च केलतो एका पाडीला.
बर
आणि गाईला आलं होतं आणि ते खोंड पण होतं ते संघ, खोंडाला पण आलं होतं.
बर.
मग पहिला ह्याला जास्त सिरियस झाला होता ना ह्यो.
हम्म, हम्म, हम्म.
मग ह्याच्या संघ ते सगळ्यालाच मी चालू केलो. जवळजवळ मी माझ्याकडं ते जवळजवळ 4 बारडी संपली असतील आता चालू केल्यापासून.
संपलेत. बर.
मग ते पाडी कवर झाल्यामुळं का नाही सगळेच कवर झाले.
सगळीच कवर झाली.
तेव्हा डॉक्टरांना दाखवायचा वेळ झाला नाही.
नाही.
त्याच्यावर ते गेल्याला वर गेल्याला खाली आलं एवढं 100%.
काय वर गेलं?
वर म्हणजे
वरचं तिकीट काढलं होतं?
हां, वरचं तिकीट काढलं होतं आम्ही.
बर.
पूर्ण माझं लक्ष नव्हतं कशावर,
काय सांगता, एवढं असं मानसिकता ढासळली होती?
मानसिकता ढासळलं होतं माझं
कारण की जनावर म्हणजे सर आपल्या घरात आपल्या नजरेसमोर असते कायम, त्याला आपण जीवापाड प्रेम केलेलं असते आणि ते जर सर आपल्यातनं निघून गेलं.
घरात नजरेसमोर. हो हो हो. 8 दिवस आम्ही कोण घरात जेवण जेवण नव्हतं आमचं टायमाला किंवा लक्ष नव्हतं सुट्टी. खरं त्याला हे योगानं त्याच्या नशिबानं, आमच्या नशिबानं का नाही आपलं हे औषध काम वैदिकवाल्यांचं मिल्क चार्जर एक नंबर काम केलं.
हां. वैदिकचं मिल्क चार्जर.
माझी पाडी दाखवतो तुम्हाला.
काय सांगताय, एवढी अशी कवर झाली
ते पूर्ण एवढं म्हणजे पूर्ण गेलतं आणि एवढे एवढे होल होते बसकामध्ये, होल पडले होते हां शरीराला.
शरीराला सगळा. बर.
तुम्हाला ते मी दाखवतो जाताना व्हिडिओ पाडी.
बघूया की सर, नक्की बघूया.
हां हां
सांगा सर, आता वैदिक सर आपण सगळं बेसोल्डस वगैरे वापरलं, अतिशय सुंदर प्लॉट आहे आणि मार्केटला आता ही जी बीट आहे सर अजून किती दिवस पुढे चालते?
हां, वापरले वापरले. हो हो. हां, हे अजून एक महिनाभर चालते का तर हे कसं असतंय मागं पुढं आहे यात, पुढं मागं म्हणजे मागं पुढं का.
हां. बर. वन टाईम हार्वेस्टिंगपेक्षा थोडं थोडं आलेलं चांगलं.
हां, आलं आल्याला चांगलं.
बर. आता ही जी साईज जर नंतर अजून एक महिनाभर टिकते म्हणताय, अजून ही महिन्यानं काही साईज होईल सर?
हां, हे जर डबल टेबल होऊ शकते.
होते.
तर आम्हाला मार्केटला जेवढं हे साईज लागते ना
आता ही साईज किती ग्रॅमची असेल?
हे कमीत कमी 400 ग्रॅम आहे. पाला सकट केला तर 700 ग्रॅम होते.
पाला सोडून 400 ग्रॅम.
पाला सोडून 400 ग्रॅम.
आता हायेस्ट 1 किलोपर्यंत जाऊ शकते ही, आहे की नाही?
हो, हा किलोपर्यंत जाईल.
तर हे जर नगावर विकते का आता आपण वजनावर विकते?
नाही, आता हे कसं नगावर विकतोय मी आणि नंतर ना वजनावर पण विकू शकतोय.
बरं. हां. बरं, म्हणजे वजनावर गेलं तर कसं किलो जाते?
वजनावर गेलं तर आता सध्या रेट कमी आहे, 10 रुपयाच्या आसपास किलो आहे.
हां, 10 रुपये किलो म्हणजे काय कमी झालं का सर?
हां.
आता हे सर किती इंचावर लावले बघा, ते अगदी एकामेकाला ठासून लावलेलं आहे सगळं, आहे की नाही?
हो हो हो.
हे जर टनेजमध्ये जर उत्पादन बघायला गेलं तर किती गुंठ क्षेत्र आहे?
हे 30 गुंठ आहे की.
काय किती टन माल निघेल अंदाजे?
कमीत कमी एक 10 टनच्या आसपास जाईल.
10 टन.
10 टन.
10 गुंठ्यात 60-90 दिवस आहे की नाही हार्वेस्टिंगपर्यंत?
हां हां, 90 दिवस लागत नाही.
90 दिवसात जर 10 टन निघाल, हां,
45 दिवसापासून कसं आपण मी हात विक्री आहे म्हणताना मला 90 दिवस म्हणजे मला जास्त टप्प्या टप्प्यानं.
90 दिवस घालवायचे, थोडे थोडे टप्प्याटप्प्याने काढायचे मग. हां
तर तसं बघायला गेलं तर का नाही 45 दिवस ते एक आणि एक 15 दिवस एवढंच म्हणजे.
हां. बर. ही बीट आहे, ह्याची मागणी कुणी केली हो?
हां,
लॅब टेस्टिंगसाठी कोणी नेलेली?
आता लॅब टेस्टिंगसाठी गोडावत घेऊन गेले ते.
घोडावत ना हे कशासाठी लागतं?
हे चिप्स करण्यासाठी पाहिजे,
चिप्स करायसाठी आपलं टेस्टिंगला नेलेलं आहे.
टेस्टिंगला नेलेत. हो
आता त्यांच्याकडे पण मार्केटला बरेच बीट येते, तर त्यांनी आपलंच का नेलं बरं?
हो हो हो.
का काय विशेष खासियत काय वाटते त्यांना?
त्यांना विशेष वाटलं आणि एका टप्प्यात मी व्हिडिओ पाठवलं होतं, ते व्हिडिओ बघितले त्यांनी आणि गोडावची माणसं येऊन त्यांनी येऊन बघून असं चार बीट घेऊन गेले लॅबला, खायला देखील नेले आणि ते लॅबमध्ये पण दाखवून तुम्हाला मी 1-2 दिवसात म्हणजे एक रिपोर्ट सांगतो म्हणजे.
हां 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 हां. हां हां रिपोर्ट सांगतो म्हणून सांगितलं तुम्ही. बरं, अतिशय सुंदर प्लॉट आपल्या झालेला आहे. ही जी सुरुवात आता मिल्क चार्जरपासून सुरुवात केली, मिल्क चार्जरचा रिझल्ट आला, त्यानंतर शेतीमध्ये शेतीचं प्रोडक्ट आपलं कुठल्या ह्याच्यासाठी वापरलं?
हो हो हो. हां, मिल्क चार्जरपासून सुरुवात केली. हो हो. हां, काकडीला वापरलो.
हां,
काकडी फक्त माझ्या 125 फुटात होतं, 125 फुटात होतं काकडी, 125 फुटात तेवढंच एक डेमोला घातलं होतं, एकच सर होतं, ते पण 125 फुटाचे.
बर, एकच सरी होती. बर, हां,
ते मला रोजचं ते काकडी 100 रुपये किलो काकडी विकत होतो आणि 15-16 किलो काकडी निघत होतो तेवढ्याच रानात हां, 125 फुटामध्ये.
किती फुटामध्ये? 100 ते 125 फुटामध्ये
हां, 100 किलो नाही, 100 125 फूट होता आणि 100 रुपये किलो विकत होतो बसून.
100 किलो. हां, बर बर. किती रुपये होते त्याचे दररोज
दररोज 1000 1,500 1000 1,500 रुपये, 15-16 किलो निघणार, 17 किलो निघणार तेवढ्यात एका सरीचे
एका सरीचे? सर, हे पैसे म्हणायचे का काय म्हणायचे, आहे की नाही?
भरपूर झाले तेवढ्यात पैसे.
म्हणजे तुम्ही शेतीमध्ये फक्त काकडीसाठी एक डेमो घेतला, त्यानंतर हा बीटला डायरेक्ट बीटला वापरलं.
मी हां हो, बीट डायरेक्ट बीट घेतो. हो हो
तुम्ही शेती सर 10 वर्षाला करताय का नाही?
हो हो
आता शेती करताना तुम्हाला बऱ्याच समस्या आल्या असतील, आहे की नाही?
हो हो होय होय. ह्याच्या आधीचं हे जमिनीचं मी एक उदाहरण देतो. बीट लावायच्या आधी मी कोथमीर पेरलो, त्याला हे काय वैदिकवाल्यांचं म्हणजे हे काय वापरलं नव्हतं.
हां हां, बर,
कोथमीर दोनदा पेरलं, कोथमीर आलं नाही.
उगवूनच आलं नाही.
उगवलं खरं व्यवस्थित आलं नाही, तुटा झालं आणि मोडलो आणि पेरलो तरी पण आलं नाही.
बर, हां, बर, हां हां.
मग शेवटी मी काय केलं, केमिकलच होतं त्याला, केमिकलमध्ये होतं त्याला, ते काय आलं नव्हतं.
त्याला काय वापरलं होतं? केमिकल. बर बर, हां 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 हां
आणि आत्ता ह्या सरीत 4 सरीत मी शेपू टाकलंय, कोथमीर टाकलंय आणि आपलं तांदूळ भाजी, हे 4 सरीत मी टाकले.
हां, तांदूळ पाहिजे. बर,
आणि आज ह्या रानात मी जवळजवळ 30 गुंठ्याला 60,000 रुपये खर्च केलोय पूर्ण.
हां
30 गुंठ्यात 60,000 खर्च केलो असलं तरी पण हे भाजीपाल्यात जवळजवळ माझ्या 30-40 हजार रुपये निघाल्यात.
हां,
अजून किती निघतील मला पण गॅरंटी नाही. आणि मला संपन्न झाले ते, संपून हे महिन्यात निघून जाते म्हणून मी कोथिंबीर आणि तांदूळ भाजी केलो.
तांदूळ भाजी लावलेली ते. हां हां, बर,
हां, तर पण हे क्रॉस केलं मला, हे मला नाही म्हणाले आता.
मला पण नाही म्हणते.
हां, हे मला पण घेऊन जा म्हणतंय आणि हे संपायच्या आधी हेच चालू झाले.
बर, म्हणजे भगवान देतो तर छप्पर फाड के देत आहे.
हां, छप्पर फाडके. आणि सगळे बघणारे येणारे एक पाऊल ठेवला नाही म्हणाले, एक पावलावर तुमचं पैसे आहेत म्हणाले, पावलाला एका पंजाला एका इंचावर पैसे.
हां हां, एका इंचावर, एका इंचावर, एका इंचावर पैसे आहेत सगळे.
तुम्ही बघू शकता हे तांदूळ भाजी हे, आणि हे तांदूळ भाजी मी एकदा तोडलं नाही, तिसऱ्यांदा तोडून आलेलं आहे पाणी.
म्हणजे नोट नोट ठेवल्या का झाले. काय सांग, तिसऱ्यांदा आले फुटवा.
हो, तिसऱ्यांदा आला. आणि कोथमीर तर मला आवडलंच नाही न्यायला.
काय सांगताय?
हां
म्हणजे म्हणजे किती उत्पादन घ्यावं, म्हणजे बास बास मध्ये पण उत्पादन येते.
बरोबर. हां, बास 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 बास. मला हे मला स्वतःला भीती वाटायला लागली, मी कसं कव्हर करणार. मला बसून बोलायला पण वेळ नाही, 2 मिनिटासाठी जेवायला पण वेळ नाही.
काय सांगताय? आता तर मी आता व्हिडिओसाठी बसलाय, ते अगदी जबरदस्तीने बसलाय.
जबरदस्तीने बसलोय, माझं पळायला लागलं तिथं
<laughs> बर, तुम्हाला असं कधी इथनं उठून कधी एकदा मार्केटला जाईन, आणि जर गेलं तर तिथे एवढा वेळ थांबायला लागत नाही सर,
मार्केटला जाईन. हो, थांबायला लागत नाही, कारण टायमाला जाऊन आपल्या जागेवर बसून आपलं.
जागा मिळवायला पाहिजे, त्यासाठी तुमची गडबड चालू आहे.
हां, त्यासाठी गडबड.
तर आपल्या भागातील जे काही सर भाजीपाला शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हो, संदेश द्यायला लागत नाही, येऊन त्याने बघून एकदम कोळी चालवल्यात.
हां,
जे प्लॉट बघायला लागत त्यांनी सांगायला लागत नाही, प्लॉटच सांगायला लागले, सगळं प्लॉटच बोलायला लागले, आपण काय बोलायला लागत नाही.
प्लॉटच बोलायला लागले. बर, खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय?
खर्च काय नाही सर, मला खर्च तेवढं म्हणायसारखं काय आलं नाही. मी जबरीने याला घातलेलं आहे, जबरीनं घातलेलं आहे, जबरदस्तीने घातलेलं आहे.
हां, जबरदस्तीने. बर,
आणि ते खत एवढं काम केलं ते बोलायचं काम नाही.
है ना.
हां,
हे जर सॉइलच्या टेक्नॉलॉजी SCT वैदिकचे उत्पादन सर प्रत्येक शेतकऱ्यांना वापरलं काय होईल हो? काय वाटतंय?
मग काय नाद खुळाच होईल, लय लय एक नंबर होईल, चांगलं होईल शेतकऱ्यांचं सगळ्यांचं.
हां, तुम्हाला सर आज पण 10 वर्षाला शेती केली का नाही?
हो,
आज पण कधी तुम्ही प्रॉफिटमध्ये होता का?
कशाच प्रॉफिटमध्ये आता तुम्हाला हे सांगतो, हे पाला जर कापलो, 2 किलो पाला येते घरी, माझं मस्त नाही गैर जनावर पोट भरतात.
हां हां हां, बर,
यातला पाला देखील माझा वाया जात नाही, एक काडी पण काहीच वाया जात नाही हे विषय.
एक कुटका सुद्धा. बर,
मी एक पाला दररोज एक पाला घेऊन बिंडा घेऊन येतोय, पाला असं घेऊन येतोय.
हां,
आणि हिचं आज आमच्या आईनं भाजी केली, हो भाजी केल्या, मेथीच्या भाजीपेक्षा पण भाजी चांगली लागली.
काय सांग?
मी कर म्हटलं भाजीचं, आपलं CST सगळं, आपलं SCP वैदिकवाल्यांचं सगळं ट्रीटमेंट आहे म्हटलं, कर म्हटलं.
बर, SCT वैदिकचे. वा, हां हां,
आणि जनावरांनी पण घालून ते सगळं जाते म्हटलं, पौष्टिक, सगळंच पौष्टिक, काय तर हे नाही
जनावरांसह पौष्टिक हेल्दी. जे ह्याच्या बीटच्या भाजी पानाची सुद्धा भाजी केली जाते.
केले जाते नाही
वैदिकचा एकही पाला वेस्टेज जात नाही आणि एका इंचाचा सुद्धा आपला स्पेस राहिलेला नाही.
नाही नाही.
म्हणजे शेती जर एवढी सर इंचा इंचा जर फायदा देत असेल तर वैदिकचं काय ते आभार मानायला पाहिजे.
हो हो, करणारा जर झाला त्याला घ्यायचंच कळत नाही, करणाराच पाहिजे, योग्य योग्य पोषण देणारा पाहिजे.
हां, आणि योग्य पोषण देणारा पाहिजे, है की नाही? सर राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली तर तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
राम सर एक नंबर केल्यात. राम सरांचं स्टेटस दररोज मी बघतोय, माझ्या स्टेटसला मी दररोज स्टेटस ठेवतोय.
काय सांगताय? बर
हो, आणि राम सरांचं तर व्हिडिओ बघायला लागलो का नाही, मला एवढं ते व्हिडिओ बघून ते रानात गावाजवळ होतंय, ते बंद करायचं ना आपल्या आधी रानात जायचं, <laughs> गावात जाऊन करेन किती करेन आणि हां प्रेरणा मिळते.
बर, <laughs> हां, प्रेरणा येते, प्रेरणा मिळते आपल्याला, है की नाही? शेतीबद्दल आता तुमचं वय किती आहे की नाही?
आता माझं 38 वय आहे. हो
ह्या वयात सुद्धा तुम्ही एवढ्या उमेदीने शेती करता की तरुण पिढी आता म्हणते शेती नको म्हणते, तर तुम्ही शेतीकडे का वळाला एवढं?
हो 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 हो. शेती म्हणजे मी पण देखील शेतीपासून नाराज होतो आणि मला आमच्या वडिलांना पहिल्यापासून रसायन वापरू देत नव्हते.
बर बर,
आणि नंतर मला पण म्हणजे आम्ही शेणखतावरच करत होतो, खरं एवढं रिझल्ट येत नव्हतं त्याचा.
हा, आता आपण मिल्क चाय वापरतो म्हणजे गोअमृत चालू झालं, गोअमृत चालू झालं.
मिल्क चार्जर वापरल्यापासून हां चालू झालं, गोअमृत चालू झालं, एक नंबर चालू झाला.
बर, काय झाला का सर?
फायदा भरपूर झाला की हे फायदाच आहे, एक इंचाला फायदा आहे सगळं, एक इंचाला.
हे सगळं हे जे आहे हे सगळं हे एक इंचाचा फायदा आहे.
ज्याला कळणाऱ्याला कळते, ते नाही कळणाऱ्याला कळत नाही.
हां हां,
त्याला फक्त डोकं लावून करायला लागतंय. विचार मी काय केलं होतं, मी फसलो काय की म्हणून मी भाजीपाला टाकलो. निदान माझ्या भाजीपाल्यात मी पैसे होते भाजीपाल्यात नाही तर नाही.
<laughs> पैसे होतील. हां, बीट आलं तर आलं, नाही तर नाही. हां,
ते काय बीट आता मी कवा काढू, कसं काढू, मला कळायचं बंद झालं.
एवढं कुठं विकू, काय करू आता ह्याचं, एवढं उत्पादन द्यायला लागले ते.
एवढं कुठं काय करू असं झाले मला. हो, आज तुमच्या संग बोलायला पण मला आज येऊ नका उद्या या म्हणायचं वेळ आहेत खरं आता <laughs> पर्याय नाही.
हा हां बर. <laughs> नाही जरा सव बसला आता.
हां,
म्हणजे हे जे उत्पादन आहे सर, अगदी हे उत्पादन घेतलं सर समाधान वाटते की नाही, काय वाटते हो?
एक नंबर, एक नंबर समाधान, काय विषयच नाही, सोडायचं नाही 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 नाही.
एवढं समाधान सर पैसे देऊन तर कुठे मिळते का हो? हा, हे जे समाधान आणि एकाला समाधान नाही हो सर, आपल्याला समाधान आहे, मातीला समाधान आहे.
मातीला समाधान आहे, जे गिराईक घेतंय त्या लोकांचा आशीर्वाद आहे, त्यांचं समाधान आहे.
हां
आणि दुसरी गोष्ट, माझ्याकडे व्यापारी जो घेतोय त्याचा माल परत येणार नाही, तो तिथं विकतोय त्याचा पण फायदा आणि घेणाऱ्याचा पण फायदा.
हां हां
हे माझा माल किती पण मार्केट पडू दे, हे जे माझं माल घेणार आहे त्याचा माल परत येत नाही माझ्याकडनं.
हां हां
आज 100 नेला तर उद्या 150 का होईना त्याने मागूनच घ्यायला पाहिजे, बीट मागूनच घ्यायला पाहिजे.
100 नेलं की 150. बर.
माझं एकदा गिरायक एकदा खाऊन प्रत्येक मार्केटमध्ये एकदा जर गिरायक नेलं तर हे मागून घेणार आणि हाय असं, आणि लवकर म्हणजे चव लागणार त्या लोकांनी, म्हणजे कळणार.
हां बरं, एवढा कॉन्फिडन्स कसं काय सर?
मला मी स्वतः व्यापार आहे, मी स्वतः पण पिकवतो आणि स्वतः विकतोय, त्याचा मला अनुभव आहे,
हां, अनुभव आलाय आहे की नाही?
आणि मला ह्याची गॅरंटी आहे, सगळ्यांचं माल राहतील तर हे माल राहत नाही आणि मला 2 रुपये रेट हे वाढवून मिळणार.
हां हां वाढवूनच मिळतोय आणि थांबायला लागत नाही मार्केटमध्ये.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं माल शेवटपर्यंत संपणार, किती पण असलं तरी पण शेवटपर्यंत संपणार आहे, मला गॅरंटी.
हां, गॅरंटी.
हां, या पाला जे आहे ना, या पाल्यावरच माझं, या पालावर गिराईक मला.
हां, पान म्हणजे सर रामसर नेहमी म्हणतात बघा, काम कशावर करा, अन्न निर्मिती कोण करतं?
हां
पान करते.
हो, हे बघा, हे पान
पान जर एवढं सर धष्टपुष्ट असेल बघा, पाठीमागचा सर एक मिनिट सर, झूम जर केलं की नाही, अगदी पेंटिंग प्लॅस्टिकचं पान असल्यावर वाटते सर.
हा बघा, पेंटिंग प्लॅस्टिकच्या पान हत्तीच्या कानावून झाले आणि ते पहिला जे बीट आहे ना उंदराच्या कानावून, ते हत्तीच्या कानावून झाले.
हां, आहे की नाही?
हो, हां,
पान म्हणजे फॅक्टरी, फॅक्टरी जर मोठी एवढी असेल तर ही सर गोडाऊन किती मोठा आहे बघा ती, आणि किती लाल भडक आहे.
गोडाऊन मोठा आहे, अजून गोडाऊन मोठा होतोय, सुरुवात आहे, 45 अभी अभी सुरू आहे, पिक्चर अभी बाकी आहे.
हा, सुरुवात अभी अभी सुरू आहे, पिक्चर अभी बाकी आहे, है की नाही?
हो,
तर हे ज्यावेळेला पिक्चर पूर्ण होईल त्यावेळेला अगदीशय सुंदर असेल ती, है की नाही?
सुंदर असेल. हो,
ओके. आणि
आणि सर आता मला अनेक गोष्ट सांगायचं राहिलं, मी ज्यांना दिले माझे कस्टमर जरा ओळखी झाल्यात, माझा मोबाईल नंबर वगैरे घेतल्यात.
हां हां हां
आज अक्षरशः काल हे सर आले त्या दिवशीच कोर्ट जे आहे ना, कोर्टांची मालकीण येऊन आपल्या रानात प्लॉटमध्ये बघून जजच्या मॅडम येऊन आपल्या रानात येऊन गेले, प्लॉट घेऊन बघून गेल्या, तर बीट घेऊन, हां बीट केल्यानंतर एवढं टेस्ट बघायला आले.
हां हां जजच्या मॅडम हां प्लॉट बघून गेले, कारण की बीट खाल्ले त्यांनी, एवढी टेस्ट कशी काय म्हणून ती प्लॉट बघायला आली.
हो,
सर एवढं भाग्य सर आपल्याला आहे का हो?
नाही.
कसं काय वैदिक हे भाग्य राम सरांच्यामुळे हे भाग्य आपल्याला मिळालं.
<laughs> आणि त्यांना त्यांना हे प्लॉट बघून हिथंच बसावं, हिथंच यावं, हिथंच फिरावं असं त्यांना वाटायला लागलं.
हां हां गार्डन
गार्डन काल काल परवा दिवशी येऊन गेल्यात, आज आणि येणार होते, म्हणलं येऊ नका म्हणलं, <laughs> आम्हाला टाइम वेळ नाही.
मला वेळ नाही, काय सांगताय?
हां, येणार असला तर फिरून जावा, मला बसायला वेळ नाही म्हटलं, आता
हां, म्हणजे एवढा बघा, हे जे इथं झालं तिथनं आपल्याला जाऊ वाटत नाही.
जाऊ वाटत नाही.
महाबळेश्वरला मध्ये आले का गार, एवढं टेम्परेचरमध्ये सुद्धा अतिशय गारवा वाटतोय.
हो हो हो, गारवा गारवा.
ओके.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं?
या सरांचं काय म्हणतो ना, नमस्ते सर.
सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं नाव महेश रामचंद्र सुरंगे.
हां
मालगावला आपलं शॉप आहे ओम ॲग्रो.
हां,
आपला मोबाईल नंबर आहे 8888287171.
ओके. मावशी नमस्ते.
नमस्कार.
आता आपण हे बीट आहे की नाही, आता आपण हे बीटचं जे वरचा पाला आहे हे जे आपण भाजी काल केली होती,
हां हां. होय, काल भाजी केलतो चिरून, आम्ही सगळीजण खाल्लोयच.
बर, टेस्ट कशी लागते त्याची?
भारी.
भारी लागते.
होय
आपण मार्केटमधनं बीट आणतो की नाही घरी बाजारला, आपल्यात नसल्यानंतर त्याचं आपण भाजी करतो का हो?
होय होय होय. नाही नाही, करत नाही.
का बरं?
हे चांगलं वाटतंय पाला आम्हाला घरचं, भारी एकदम.
कसं वाटतंय पाला? हे पान ओरिजिनल वाटते का प्लॅस्टिकचं असल्या वाटते? जरा बघा बरं, धरा बरं हातात पान, पान जरा हात लावा बरं,
प्लॅस्टिक वाटते,
हा,
काय कसं वाटतंय पानाला हात फिरवा की असं वरनं
प्लॅस्टिक वाटते.
भारी गो, प्लॅस्टिक आणि जाड लागतंय की.
जड लागते,
होय
शेर वगैरे काय
वेगळं वाटतंय का नाही?
होय.
असं मार्केटला आपण असं पान बघायला जाड बघायला मिळते का?
नाही नाही, नसतंय ते.
का बरं?
उगं वळल्यावानी ते खतात फरक आहे हो.
काय खत, कसलं खत वापरलं आपण? हे वैदिक वापरलं,
आपण सेंद्रिय खत.
वैदिक वैदिक
वैदिक खत वापरलं.
हा, वैदिक.
ह्या वर्षी आपण बदल केला आहे की नाही?
होय होय.
गाईला लंपी झाला होता,
हो, नीट झालं.
झालं की नाही?
होय होय, एक नंबर. मरत मरत वाचले.
आता तुमच्या पोरांना काय सांगितलं माहितीये का, वर गेलेला जीव परत आला म्हणले.
हा, आलंय आलंय बरं.
खरं आहे का खोटं आहे ते?
ते डॉक्टर सोडून गेला की ते उद्या ते नीट होत नाही म्हणायला, मरणार आहे उद्यापर्यंत म्हणला.
हे होत नाही माझ्यानं होत नाही. बर,
म्हणताना ह्यांच्याकडून नीट झालं बघा.
मिल्क चार्जर, मिल्क चार्जर वापरले, त्यात ती पावडर वापरली,
मिल्क चार्जर कडनं.
होय
ती पुढे ह्यांनी दिलेली पावडर वापरली, किती दिवसात फरक पडला हो?
होय होय. लगेच 3 दिवसात वैरण खायला लागलं का, पाणी बी प्यायचं सोडलं होतं, वैरण बी काय सोडलं होतं.
सगळं सोडलं होतं.
होय होय.
डॉक्टरांनी सांगितले हे आता राहत नाही, उद्या पण मर.
राहत नाही. ते डॉक्टरला बोलायचं बंद केलं आम्ही तसं सांगितल्यावर.
बर, मग त्यांना सांगितलं नाही का हे मिल्क चार्जर एवढं ताकदवर आहे, हे वापरा?
होय, कमीच केलंय त्याला.
तुम्ही सांगायचं त्यांना, ही बी वापरा, तुम्ही बी वापरा जावा म्हणून.
होय होय.
खरं खोटं ताकद आहे का नाही ह्यात?
हा, ते
नाही, त्यांना आला नाही,
काय सांगताय?
आला नाही हो.
बर,
त्यांना वाईट वाटलं ना, वाचलं कसं कळालं नाही, विचारायचं धाडस पण झालं नाही त्याचं कसं वाचलं.
हम्म.
बघा आता हे जे भाजीपाला बघतोय सर आपण, एवढं तुमचे चिरंजीव एवढं कष्टानं करतात, वैदिक वापरतात, तुम्हाला काय आनंद वाटतोय?
होय. काय रात्री बी झोपतच नाही ती.
हा,
रात्री झोपत नाही,
रात्री पण झोपत नाही.
का बरं?
ते रानात जाऊन बघून येतोय.
12 वाजता अजून पाणी.
का बरं?
एक एक दिवशी पाईपच जोडतोय, एक एक दिवशी कायच करतोय.
म्हणजे शेतीबद्दल आवड निर्माण झाली, रात्रंदिवस कष्ट करायला लागलेत.
काय त्याला. होय होय होय.
आता त्यांचं एक स्वप्न आहे, SCT वैदिकवर आपल्याला काय करायचं आहे, बंगला बांधायचा आहे म्हणतात.
हम्म.
हो काय मिल्क चार्ज ठेवा.
होय.
हीच पावडर वापरली का तुम्हीच घालताय ना भाड्यातनं?
हेच पावडर वापरले बघा. होय होय होय.
ही पावडर वापरल्यावर लगेच फरक पडला हे नाही?
फरक पडले.
अशी
3 दिवसात नुसतं टणटणी झालं बघा.
3 दिवसात.
हम्म.
तुमचं वय किती मावशी?
माझं 60.
60 वर्ष.
अगोदर जनावर लहानपणा म्हणजे पहिल्यापासून जनावर आहेत, आहे की नाही?
हो, होय होय.
अशा बरेच समस्या आल्या असतील जनावरांना.
होय.
किती केमिकल आपण वापरले असतील, तर त्याचा फरक पडला का?
काय ते पडला नव्हता अगोदर.
कधीच फरक पडला नाही.
कुठलं काय डॉक्टरचं गुण येत नाही हो.
नाही. मग ह्या पावडरमध्ये किती ताकद आहे हो?
हं. भारी एकदम.
जबरदस्त आहे.
होय, जबरदस्त.
जर प्रत्येक शेतकऱ्यांना जर हे वापरलं तर काय होईल?
यांनी कसं यायला लागल्या तसं आम्हाला रानात फरक पडलाय बघा.
हा,
मळव्याला हे सगळं फरक पडले.
फरक पडले म्हणजे वैदिक वापरायला लागल्यापासून सगळा बदल झालाय.
हा हा हा, बदल.
लोक काल कोण येऊन बघून गेले, कोर्टाची मालकीन सांगायची,
कोण आलतो?
ते हे वकीलची.
जज साहेबांची मॅडम आलत्या,
जज साहेबाची मालकीन आली
हम्म.
आहे की नाही?
येऊन सगळं नाश्ता वगैरे सगळं करून
बर,
बघून,
पाठवले बघा.
ते आपले रानात जाऊन फिरून आले.
फिरून नाही, असं जाऊन असं आलो मी.
आणि
सगळं बघून रानातलं काय नाही सगळं पिशवी भरून दिलो.
काय म्हणले त्याने? काय म्हणले त्याने?
लय छान वाटलं म्हणायला लागले.
समाधान वाटलं, आहे की नाही?
हम्म.
जाऊन असं आदान येतो म्हणाल ते
इथलं जाऊन ये म्हणतात तिने.
काय सांगताय?
<laughs> 20 रुपयाला एक एकलाय परवा म्हणा.
किती?
20 लाख घेतला तो.
हो हो.
एक नग बघा, म्हणजे ओके.